नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
जनरल बॉडीची बैठक होती. या बैठकीमध्ये एकतर नवीन कार्यकारिणी बिनविरोध करणे किंवा निवडणूक जाहीर करणे असे अजेंड्यावरचे विषय असताना ही निवडणूक माजी अध्यक्ष सचिनजी कदम असतील, रवींद्र देसाई असतील, सदानंद जोशी असतील, रमेशभाई कदम असतील, शेखर निकम या ठिकाणी आहेत. या सगळ्यांनी पुढाकार घेऊन बिनविरोध केली आणि या असोसिएशनचा अध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांनी माझ्यावर टाकलेली आहे. माझे अनेक सहकारी बिनविरोध निवडून आलेले आहेत. आज जर आपण विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्याचा कबड्डीचा संघ 8 नंबरला आहे असं मला सांगण्यात आलेलं आहे. पुढच्या भविष्यामध्ये हा 1 नंबरला कसा राहील यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत घेऊ. खेळाडूंना चांगल्या चांगल्या सुविधा उपलब्ध करून देऊ. कबड्डीचं स्वतंत्र स्टेडियम रत्नागिरीमध्ये असलं पाहिजे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, अशा पद्धतीचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. आमचं जिल्हा कार्यालय जे आहे त्याला स्वर्गीय बुवा साळवींचं नाव देण्याचा देखील आज आम्ही निर्णय घेतलेला आहे. मला असं वाटतं की महिलांची टीम आणि पुरुषांची टीम या दोन्ही महाराष्ट्रामध्ये अग्रेसर राहिल्या पाहिजे, यासाठी आम्ही सगळे मिळून काम करू. खेळाडूंवर अन्याय होणार नाही याची देखील दक्षता घेऊ.
महाराष्ट्र कबड्डी म्हणजे तुम्ही आपण भाषण बोललात, महाराष्ट्राच्या कबड्डी असोसिएशनमध्ये काहीतरी राजकारण सुरू आहे, ते मला सगळं मला माहिती आहे. एक योग्य
मी राजकारण सुरू आहे हे सगळं मला माहिती आहे असं अजिबात बोलू नाही. मी तिथं काय चाललंय हे मला माहिती आहे असं मी बोललो आणि त्याच्यामध्ये माझा फॉर्म जो डिस्क्वालिफाय केलेला आहे त्या संदर्भामध्ये मी दाद देखील मागितलेली होती, परंतु ते आता मागं पडलेलं आहे. मी रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष झालेलो आहे. मी राज्य कार्यकारिणीशी देखील चर्चा करेन. माझं जे काय मत आहे मी त्यांच्याकडे मांडेन.
काल डीबीजी कॉलेज येथे संरक्षक भिंत कोसळून एका मुलाचा, विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे, काय सांगाल?
मी आता संस्थेकडनं आणि प्रांतांकडनं ही माहिती घेतली. आल्यानंतर पावसाच्या आडोशासाठी तो भिंतीला लागून उभा होता आणि अचानक ती भिंत कोसळली आणि त्याचा मृत्यू झाला आहे, परंतु दुर्दैवानं ते कोणाला कळलेलं नव्हतं, दुसऱ्या दिवशी कळलं. तर या संदर्भातली सविस्तर चौकशी करावी हे निर्देश मी पोलीस अधीक्षकांना आणि प्रांतांना दिले.
आमदार राजन साळवी असं म्हणतात की मी फक्त घोषणा केली संन्यास घेईन, पण आता कुठे हे जे सरकार जे आहे
सोडून द्या विषय.
एकंदरीत दुसरी गोष्ट
असं आहे की कुणी टीका केली त्याच्यावर आपलं मत प्रदर्शित करायचं असतं. त्यांनी तिथल्या लोकांना माहिती आहे, मला 4 महिन्यानंतर कळेल.
शिखर बँक घोटाळा प्रकरणी 25 तारखेला सुनावणी होते. एकंदरीत अजित पवार पुन्हा अडचणीमध्ये येऊ शकतात, कारण संजय राऊतने आता एक स्टेटमेंट केलं.
मला याच्यातली काहीच माहिती नाही, याच्यातली माहिती घ्यावी लागेल, कारण हे संवेदनशील विषय आहेत. त्याच्यामुळे नक्की शिखर बँकेमध्ये काय आलंय काय मला काहीच माहीत नाही. मी रत्नागिरीमध्ये आहे.
विधानसभेला सर्वात जास्त जागा निवडून आणून दाखवा असं संजय राऊत म्हणतात, काय सांगाल?
काल पण त्यांनी आवाहन दिलं होतं परवा.
कारण
विधान परिषदेच्या सगळ्याच्या सगळ्या निवडून आल्या.
कारण आता जी निवडणूक झाली त्यात तुम्ही आनंदोत्सव काय साजरा करताय? आमदारांनीच तुमचं मतदान केलेलं आहे.
हो, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर हे आनंद उत्सव साजरा करतात, मग तो कशासाठी करतायत? माझं म्हणणं की नरेंद्र मोदी साहेब भाजपचे आहेत ना, ते काय उबाठाचे आहेत का, ते काँग्रेसचे आहेत का? हा कदाचित काँग्रेसनं 100 जागा पार केल्या नाहीत म्हणून कदाचित त्यांचा आनंदोत्सव असेल. ते पराभूत झाल्यानंतर ते आनंदोत्सव साजरा करतायत, आम्ही जिंकल्यावर आनंदोत्सव साजरा करतोय. जसं विधान परिषदेला आम्ही 100% जिंकलो तसंच विधानसभेचा रिझल्ट लागेल.
मिलिंद नार्वेकरांना मतदान करणे दोन अदृश्य हात, मिलिंद नार्वेकरांना मतदान करणे दोन अदृश्य हात तुम्ही सांगतात, मगाशी अगोदर सांगितलंय की दोन अदृश्य हात असतील ते लवकर समोर येतील, कोण असतील?
नाही, सरळ सरळ आहे ना, काँग्रेसची मतं फुटली असं आपण म्हणतो, उबाठाची मतं फुटली असं आपण म्हणतो, मग ॲडिशनल जी मतं झाली ती अदृश्य हातानंच झालेली असणार आहे.
दोन हात कोण आहेत नेमकं ते?
नाही, ते अजून शोधले नाहीत ना, मी रत्नागिरीत आहे कालपासून, मुंबईत गेल्यानंतर शोधतो आणि मग तुम्हाला सांगतो.
एकंदरीत माजी खासदार निलेश राणे असे म्हणतात रत्नागिरी विधानसभांची गाडी बाहेरून चांगली दिसते पण आतमध्ये चालक नाही आहे.
काय काय?
माजी खासदार निलेश राणे असे म्हणतात रत्नागिरी विधानसभांची गाडी बाहेरून चांगली दिसते पण आतमध्ये चालक नाही आहे.
मला काय ऐकायला नाही.
माजी खासदार निलेश राणे असं म्हणतायत रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाची गाडी बाहेरून चांगली दिसते पण आतमध्ये चालक नाही आहे.
त्याला सोडून द्या.
Okay, thank you.